पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तो लिंबू कापणारा, अंगारा लावणारा चमत्कारी बाबा, जरांगे पाटील यांनी भुजबळांवर केली टीका. छगन भुजबळ हे एक चमत्कारी बाबा आहे. लिंबू कापणारा, अंगारा लावणारा असा एक चमत्कारी बाबासारखा दिसणारा छगन भुजबळ असल्याची खोचक टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली. छगन भुजबळ याला सगळ्यांच्या मनातलं कळत असतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की राज्यात कुठेही दंगली घडवून देऊ नको, म्हातारपणात कोणत्याही पापाचा डाग लावून घेऊ नको, असा एकेरी उल्लेख करत मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधलाय. पुढे जरांगे असंही म्हणाले की म्हातारपणात खूप मस्ती आली आहे. ओबीसी मराठा समाजात वाद निर्माण करून दोन्ही समाजातील दंगली घडवून आणू नको, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना मराठा आरक्षणावरून इशारा दिलाय. तर ओबीसी आणि मराठा समाजात विनाकारण भांडण लावू नये असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना केलं असून छगन भुजबळांमुळे ओबीसी समाजानं मराठ्यांशी वैर घेऊ नये असंही म्हटलंय.
लिंबू कापिणारा, अंगारा लावणारा, त्याला लय चमत्कारिक बाबा आहे. ते चमत्कारिक बाबा लय कळत आहे, चमत्कारिक बाबा आहे. अरे बाबा, आणि बाबा दिसतोय दाढी ते सध्या बाबा लगे टिळा लाव थोडा असा एक नसतो का ते असा असं असं इकडून इकडून असं. वर बाबा तपासण्याला आता आता लागत आहे गिरायक त्याला बरंच, आता आता गिरायक लागत त्याला, लय अंतर्ज्ञानी देऊ त्याला लय कळत असलं. फक्त एक ध्यानात ठेवी, दंगली घडून येऊन देऊ नको. हा, तो स्वप्न पूर्ण करू नको. गोरगरीब ओबीसी मराठी अंगावर घालू नको, ध्यानात राहू दे. म्हातारपणाला पापाचा डाग लावून घेऊ नको, ध्यानात राहू दे. बाकीचं बोल, तुला काय बोलायचं ते. हा, तो ह्या डोक्यात जे म्हातारपणाला एक जी मस्ती आलेली ना ती फक्त येऊन देऊ नको. गरीबात दंगली लावू नको तू. हा, उपोषणाच्या पुढं उपोषण बसायला लावून दंगली घडून आणू नको. आमचं आणि त्यांचं कसलंच वैर नाही. हो, गोरीब गोरगरीब ओबीसीचं आणि आमचं हे पाप मात्र तू करू नको, एवढं ध्यानात राहू दे.